पी आय महाजन पी आय राजेश पी एस आय राजेश पाटील यांना बडतर्फ करून स आरोपी करणं ही एक पहिली मागणी आहे त्याच्यानंतर आता आम्ही चार दिवसापूर्वी मला वाटतं धनंजय मी आम्ही बसलो होतो आणि त्याच्यामध्ये सायबर सेलचे दोन तज्ज्ञ यांची आवश्यकता आहे या सगळ्या बाबीसाठी हे दोन तज्ज्ञ लोकांची एस आय टीमध्ये मध्ये नियुक्ती व्हावी आणि ती बाब ज्या ठिकाणी मी कानावर घालायची ते घातली त्यांनी ते ॲक्सेप्ट केलेली बहुतेक सोमवारपर्यंत ती ऑर्डर सुद्धा त्या ठिकाणी येईल कारण याच्यात कुणाचे फोन कोणाला झालेले अगोदरचे सुद्धा आज म्हणणं आहे की सहा तारखेची घटना नऊ तारखेची घटना एवढ्या पुरते मर्यादित न ठेवता मागील दोन महिन्यापासून पहिली जी केस झालेली आहे एक शिंदे नावाचे अधिकारी उचलून नेले होते ना त्यांनी पण फिर्याद दिली होती पाथर्डी पशी पकडलेले होते, होते त्यावेळेस डी सीडीआर तपासले पाहिजे त्यासाठी सायबर सेलचे जे दोन अधिकारी आम्ही त्या ठिकाणी विनंती केलेली शासनाला ते झाले पाहिजे आणि सर्वात गंभीर घटना इथं जोगला आल्याच्या नंतर या ठिकाणी ही पुढे येते महाजन हे बीडला आहे अटॅच केलेला तो तिथून येऊन केस पोलीस स्टेशनच्या लॅपटॉपवरती बसतो कसं काय बसतो काय समज सह आरोपी म्हणून महाजन आणि पाटील राजेश पाटील या दोघांची या ठिकाणी तात्काळ कारवाई व्हावी फरार आरोपी कृष्णा आंधळे हा तात्काळ अटक होणं गरजेचं आहे कारण हा आंधळे हा फार शातीर आहे आणि आंधळेचे बगल बच्चे जर एका महितेच्या तिथं तीनशे सात करू शकतात तर उद्याच्याला हे हानी हे आरोपी ज्यावेळेस तारखेला येत आहेत वाल्मी कराडसह बाकीचे सगळे हे सुदर्शन घुले चाटे हे आरोपी आल्याच्या नंतर एकदम मानेच्या खाली केसापर्यंतचे मोठमोठाले बूट घातलेले अत्यंत चित्रविचित्र दिसणारे लोक इथं कस काय येतात यांचं मनोबल वाढवण्यासाठी येत आहेत म्हणून इथं जे आहे हे कृष्णा आंधळे अटक होणं गरजेचं आहे वाशी पोलीस स्टेशनचे रमेश गुले मला रमेश मला पोलीस कॉन्स्टेबल दिलीप गोरख फड आ, दत्ता बिक्कड हेड कॉन्स्टेबल यांचे सीडीआर तपास करून यांना सुद्धा सह आरोपी करावा अशी मसाजोकारांची या ठिकाणी मागणी आहे त्याच्यानंतर आरोपींना फरारी फरार होण्यास मदत करणे डॉक्टर वा, संभाजी संभाजी दाम्पत्य पती आणि पत्नी हे दोघेही मला वाटत त्यांच्या मिसेसने मला वाटतं ऑन रेकॉर्ड पैसे पाठवले आणि ह्या सरकारी वकील होत्या बालाजी तांदळे कोरेगाव उर्फ महाराज काहीतरी म्हणतात हाच ना, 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 ना संजय केदार याला महाराज म्हणायच आंधळे आंधळेवाडी यांची चौकशी करून हे पण आरोपी मला वाटतं हे पत्र धनंजयला माहिती आहे हे एस आय टीला पत्र मी माझ्या स्वतःच्या सहीनं हे दिलेलं आहे वायबाहेबतीतलं रेकॉर्ड वरती मी हे पत्र त्या ठिकाणी दिलंय शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी ही मागणी पण रास्त आहे त्याची नियुक्ती अंतिम टप्प्यामध्ये आहे त्याच्यामध्ये काय अडचण आहे किंवा का थांबलेली याच्या बाबतीत सगळ्या ग्रामस्थांच्या पुढं नाही परंतु धनंजयला ही बाब सांगितलेली आहे जलद गती न्यायालयात शंभर टक्के होणार आहे हे फास्ट ट्रॅकवरतीच या केसचा आता या केसचा तपास सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आलाय आहे चार्जशीट दाखल फक्त आता चार्जशीट दाखल करण्यापूर्वी सजोकरांनी या ज्या आठ मागण्या मांडलेल्या आहेत त्याच्यामध्ये सातवी सदरील घटना घडल्यानंतर संतोष देशमुख यांचे पार्थिव शिवारावरून उचलणे शिवारून बोरगाव शिवारून शिवारातून उचलल्यानंतर ते शासकीय रुग्णालय कडे घेऊन जाण्या अपेक्षित असताना पी एस आय राजेश पाटील यांनी ही गाडी कळमच्या दिशेने वळवली होती तर ती सुद्धा आमच्या ग्रामस्थांनीच पाहिलेली आता इथं कोणी हा जे पाठीमागच्या गाडीत होते याची चौकशी कारण मागची गाडी बघितल्यावर त्यांनी गाडी वळवली म्हणजे मग संत हा पाटी जो पाटील आहे हा क्लिअर कट आरोपी आहे त्यातला आतापर्यंत हा आतमध्ये जायलाच फायदा होता तो गेलेला नाही त्याची पण चौकशी होणं गरजेचं आहे आणि कारण आता आत्तापर्यंत फोकस जो होतोय जो मेन रोल आहे मेन रोल ह्या आठ नऊ लोकांचा नऊ आरोपी आत्तापर्यंत संतोष देशमुखांच्या कुणामध्ये तीनशे दोन मध्ये आले एक दहावा जो आहे तो आलेला नाही त्याचा रोल फक्त खंडणी आणि इतर याच्यामध्ये आहे सह बाकीचे नऊ लोक तीनशे दोन मध्ये या ठिकाणी आलेले आहेत आणि माझं मत आहे नितीन बक्कड तर मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय की ग्रामस्थांची नाही तर माझीच मागणी नितीन बिक्कड कारण ह्या सगळ्या प्रक्रियेला कारण हा हाच नितीन बिक्कड आहे यांनी धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी बैठक केलेली याच नितीन बिक्कडनी तांबोळी आणि शुक्ला यांना घेऊन जाऊन निवासस्थानी सुद्धा बैठक केलेली शासकीय निवासस्थानी मग हा आरोपी कस काय होत नाही आणि परत आरोपी ज्या वेळेस इथून गेले वाशीवरून आरोपी फरार करण्यामध्ये सुद्धा नितीन बिक्कडचा वाटा हा सगळ्यात मोठा आहे म्हणून हे सात आठ ह्या सात आठ पैकी मला वाटतं एक दोन मागण्या ह्या क्लिअर कट झालेल्या आहेत अंतिम म्हणजे उज्ज्वल निकम एक आणि जलद गती न्यायालयाचा तो तो निर्णय झालेला आहे म्हणजे सहा मागण्या ज्या राहिलेल्या आहेत या मागण्या आणि दोन सायबर सेलचे अधिकारी ही सातवी मागणी त्या सातव्या मागणीमध्ये लवकरात लवकर कारण आता पंचवीस तारीख जवळ आलेली हा सोमवारी जर त्यांची ऑर्डर आली तर मस्सा जो त्याच्यावरती विश्वास अधिक दृढ होईल विश्वास आहेच गैरविश्वास नाही परंतु या आरोपींच्या बाबतीत काय करावं हे स आरोपी करावेत का तर हे स आरोपी करावेत असे सगळ्या शगले ग्राम सगळ्यांची मागणी आहे हे लोक आरोपी झाले पाहिजे आणि ही मागणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावरती मी त्या ठिकाणी घालणार आहे आणि एक रेकॉर्ड धनंजय देशमुख अँड सगळ्या ग्रामस्थांनी या ठिकाणी आहे आणि जवळपास तेरा मागण्या जेलमधल्या जेल, जेल प्रशासनाच्या सा संबंधित या ठिकाणी केलेल्या आहेत आणि ज्या मागण्या केलेल्या त्या अतिशय गंभीर आहेत आणि ह्या सीसीटीव्ही मध्ये कैद आहेत या सगळ्याच्या सगळ्या मागण्या तर जेल प्रशासनाकडून सुद्धा त्याची स्वतंत्र चौकशी व्हावी आणि जे जे कोणी मदत करणारे आहेत यांना आरोपींना हे सगळेच्या सगळे जेल प्रशासनामधले लोक निलंबित झाले पाहिजेत किंवा ते इथं राहिले नाही पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची बाब जरी एस पी बदललेले असले तर हेड माणूस बदललाय पण खालची यंत्रणा जी आहे माझं मत आहे की हे फक्त केस उरतच नाही केस पोलीस स्टेशन अंबाजोगाई हो पोलीस स्टेशन डीवायसपीच्या अखत्यारीत येणारे सगळे पोलीस स्टेशन ऍडिशनल एस पी तिळकेच्या अखत्यारीत येणारे सगळे पोलीस स्टेशन म्हणजे केस युसुफ वडगाव त्याच्यानंतर अंबाजोगाई बारदापूर परळी परळीतले दोन ग्रामीण आणि परळी शहर संभाजीनगर आणि शिरसाळा एवढ्या पोलीस स्टेशनमधलं जे खालचं पोलीस दल आहे हे पोलीस दल शंभर टक्के आका आणि त्यांच्याच सहकार्यानं आत्तापर्यंत चालत होतं एकटे एस पी बदलून उपयोग होणार नाही हे लोक अजूनही राजरोजपणे बिनदिक्कतपणे आरोपींना मदत कशी होईल अशा पद्धतीचे प्रयत्न सगळ्याच बाबतीत करताय तुम्ही बघा संतोष दादाच्या तरी बाबतीमध्ये फास्ट ट्रॅक म्हणजे बऱ्याच स्पीडली काही वाटणा घडलेल्या आहेत महादेव मुंडे सोळा महिने झाले तर अजून एक केस मला धनंजयनी इथं दाखवली मी त्याचं नाव आणि ते, ते सांगणार नाही पण त्या माणसाला तर मारले तर मारलं त्याच्या घरात त्याच्या बायको समोर उचलून उचलून नेलंय मारलं पोलीस स्टेशनला आणलं आणि पोलीस स्टेशन मध्ये जो आरोपी आहे मेन यातला त्या मेन आरोपीने धमकी दिली महाजनच्या समोर तिथं थांबायचं नाही निघून जायचं किती खतरनाक आहे आणि मला वाटतं चार दिवसापूर्वी आमचं ह्या गेस्टच्या बाबतीत बोलणं झालंय धनंजय चिंडकर आम्ही दोघ बसलेलो होतो तर त्या माणसात तो व्यक्ती आता मी पोलीस स्टेशनला पण जाणार आहे नवीन राजेश पाटील कोण आले वैभव पाटील राजेश पाटील तर कल्याणच करणारा होता ते वैभव पाटील चांगले अधिकारी आहेत त्यांना जाऊन भेटणार आहे की हा जो माणूस आहे संतोष अण्णाच्या अगोदरची केस आहे एक वर्षाची केस आहे ती केस फार भयानक आहे पोलीस स्टेशनला येऊन पोलीस स्टेशन, स्टेशन मध्ये मेन माणूस आलाय आणि त्यांनी त्याला सांगितलं इथं केस दाखल नको उठ येतो कुणाच्या समोर महाजन समोर येत इतका भयानक जर महाजन असेल तर हा महाजन आतापर्यंत राहायलाच कसं काय राहायला नाही पाहिजे ती सुद्धा तीनशे सात आणि त्याही पेक्षा गंभीर प्रकारचा गुन्हा आहे तो जर गुन्हा दाखल करायला धनंजय म्हणतोय की ते माणूस येईल जवळच्याच गावचा आहे तो माणूस पुढे आला तर त्याचाही गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि हे पाच सहा मागण्या मी अजिबात असं मानणार नाही माझ्या लोककारांना की तुम्ही उपोषणाला बसू नका अन्न त्याग करू नका कारण क्लेशकारक ते उपोषण करतायत परंतु तत्पूर्वीच याच्या बाबतीमध्ये मी शंभर टक्के राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे जाऊन कानावर घालून म्हणजे बहुतेक प्रसंगी रविवारी मी नागपूरला सुद्धा जाईल जे उद्या जर ते नागपूरला असतील तर नागपूरला जाईल आणि सोमवारी जर मुंबईला मिळाली वेळ तर मुंबईला जाऊन या म्हणजे सायबर सेल आणि या सात मागण्या सहाच्या ऐवजी सातवी मागणी एक वाढवी ना त्या सात मागण्यांच्या बाबतीमध्ये मी त्यांच्याशी बोलेल कारण ह्या पेपरमध्ये दिलेला आहे सहा आणि ही सातवी मागणी त्या बाबतीमध्ये आणि ती आठवी मागणी म्हणजे सायबर सेल या आठच्या आठ मागण्यांच्या बाबतीत तात्काळ कारवाई तर झाली मसाजोकरांना अन्नत्याग करण्याची आवश्यकता पडणार नाही